राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लवकरच राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी नवी दिल्ली इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नवी दिल्लीत बैठक झाली, त्यानंतर ते बोलत होते. संपूर्ण देशात राष्ट्रवादी काँग्रेसचे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील याबाबत बैठकीत चर्चा झाली. यासाठी पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन घेतलं जाईल, असं पवार यांनी सांगितलं.
अपनी पार्टी पूरे देश में कैसी बढ़ सकती है, कैसे हर स्टेट में अपने विधायक चुन के आ सकते हैं, वहाँ की जो लोकल बॉडीज है वहाँ भी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी के जो यंग जनरेशन है, जो हमारी महिलाएं हैं, उनको भी वहाँ कैसा मौका हम दे सकते हैं, उसके बारे में हमने बहुत सोच विचार किया है. वो राष्ट्रीय पार्टी थी, लेकिन और अपने को काम उसमें ज़्यादा करना पड़ेगा. हम करेंगे, हम जरूर लड़ेंगे और उसमें हम यश भी संपादन करेंगे.
राज्यात विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला 232 जागांवर विजय मिळाला आहे. जनतेनं महायुतीवर मोठा विश्वास टाकलाय आणि जबाबदारी दिली आहे. ही जबाबदारी पार पाडण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू, असं त्यांनी सांगितलं. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून त्यांनी विरोधकांना लक्ष्य केलं. विजय झाला की ईव्हीएम चांगलं आणि पराभव झाला की त्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची सवयच विरोधकांना लागली आहे, असं ते म्हणाले.